जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आंतरवालीत घडतंय काय? महात्मा गांधींच्या दाखवलेल्या बंदराप्रमाणे कानावर हात, डोळ्यावर हात, तोंडावर हात असं जे हे मुक्क सरकार आहे, या सरकारचं चाललंय काय, या मुद्द्यावर आपल्याला आज संवाद करायचा आहे. तर मित्र हो, आज आरक्षणाच्या मुद्द्यावर श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अन्नपाणी आमरण उपोषणाचा 8वा दिवस आहे आणि आज 8 दिवस उलटत असताना सुद्धा हे बहिऱ्या मुक्या आणि आंधळ्याची भूमिका घेणारं सरकार यांचा एकही प्रतिनिधी आजपर्यंत आंतरवालीमध्ये पोहोचला नाही. त्या ठिकाणी राजरत्न आंबेडकर असतील, धनगराचे नेते असतील किंवा कोल्हापूर गादीचे छत्रपती संभाजीराजे आले असतील, तर त्यांना टार्गेट करण्यासाठी सरकार पुरस्कृत आंदोलनातून जे भाडोत्री ठेवलेले आहेत, ज्यांना त्यांच्या मतदारसंघात स्वतःच्या 267 ते 273 याच्या पलीकडं मतदान मिळत नाही, त्यांच्या हातून टार्गेट केले जाते. कोण राजरत्न आंबेडकर, आम्ही त्याला ओळखत नाही, आणि कोण छत्रपती संभाजीराजे, आम्ही त्याला मिस्टर संभाजी म्हणू, हां, कोण धनगर नेते, अशा प्रकारच्या वल्गना केल्या जात आहेत. तेव्हा मित्र हो, आता गरज आहे लढा आणखी तीव्र तेज करण्याची, कारण आपला संघर्ष योद्धा मरणाच्या दारात उभा आहे. आजचं जर वातावरण तुम्ही 2, 2:30, 3 वाजेपर्यंत पाहिलं असेल तर त्या ठिकाणी गेले वर्षी झालेल्या लाठीचार्जमधील महिला, ज्या महिलांच्या डोक्याला मार लागला, ज्या महिलेला गोळी लागली, ह्या महिला सुद्धा दादाजवळ दादांची विनवणी करतायत, दादा पाणी तरी घ्या. हजारो महिलांचा आक्रोश आज आंतरवालीमध्ये पाहायला मिळत आहे. त्याच ठिकाणी धाकटी पंढरी म्हणून संबोधले जाणारं नारायणगड, त्या नारायणगडाचे मनोजदादा पाटलांचे गुरुवर्य श्री महंत हे सुद्धा आज उपोषणस्थळी दाखल झाले व दादाला ते सुद्धा विनंती करतायत की दादा, तुम्ही पाणी तरी घ्या. पण मनोजदादा जरांगे पाटील आपल्या निर्णयावर ठाम आहेत. जे मराठ्यांचा देव म्हणणारे डॉक्टर विनोद चावरे यांनासुद्धा तेथील महिलांनी फोन करून पाचारण केलं आहे आणि आता त्यांची तपासणी मी व्हिडिओ बनवत असताना चालू आहे. यानंतर ते उपचार घेतात की काय याकडे तुमचं आमचं सर्वांचं लक्ष लागलेलं असेलच. पण आता घरी न बसता आपली काय छोटी मोठी कामे असतील ती कामे घरातील इतर सदस्यावर सोपवून घरातील किमान एका तरी सदस्यानं घराच्या बाहेर पडण्याची गरज आहे व मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्याची गरज आहे. जसं धाराशिव असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, सर्व ठिकाणी पुण्यासहित उत्स्फूर्तपणे जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ कडकडीत बंद पाळण्यात आला. पण त्याचवेळी तिथं प्रत्येकजण भेटायला येतोय. 50-50 हजार मराठा बांधव, OBC, Dhangar बांधव, मुस्लिम बांधव, दलित बांधव त्या ठिकाणी येतात. म्हणून त्या वेशीवरच जे भाडोत्री आंदोलन उभं आहे तिथे बॅरिकेड्स लावलेले आहेत. ज्या भाडोत्री आंदोलनापाशी साधे 20-25 सुद्धा माणसं नाहीत किंवा त्या आंदोलनाला जर पत्रकारांनी विचारलं एखाद्या नेत्याला, उदाहरणार्थ छत्रपती संभाजीराजेंना विचारलं, तुम्ही त्या आंदोलनाला भेट देणार का? त्यावर छत्रपती राजेंनी सांगितलं, मला विरोध कोणाचाही नाही, पण समाजासाठी लढणाऱ्या आंदोलनाला भेट दिल्या जाते किंवा स्वतःच्या मागण्यासाठी जो कोणी संविधानाप्रमाणे आंदोलन करतो त्याला भेट दिली जाते. विनाकारण दुसऱ्याला मिळू नये याच्यासाठी जर उपोषण कोणी करणार असेल तर तिकडे जाण्याची गरज काय? तोच प्रश्न पत्रकारांनी राजरत्न आंबेडकरालाही विचारला. त्यावेळेस आंबेडकरांनी सांगितलं, मराठा हा राजर्षी शाहू महाराजाच्या काळापासून किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार मराठा हा OBCमध्ये आहे, मराठा हा कुणबी आहे. जर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा कुणबी आहे तर मराठवाड्यातीलच मराठा कुणबी का नाही? आणि या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना आम्ही का भेटावं? त्यांची त्यांची मागणी जर असती तर आम्ही स्वतःहून त्यांना समर्थन दिलं असतं. ते स्वतःच्या जातीसाठी लढत नाहीत, तर समोरच्यांच्या आंदोलनाला विरोध करण्यासाठी जे झगडतात त्यांना कसलाही आमचा पाठिंबा नाही. तसंच हा समाज इतक्या 40, 50, 60 हजाराच्या संख्येनं अंतरल्यात येत आहे, तर त्या ठिकाणी आज एवढ्या अन्नाच्या पंक्ती बसत आहेत, एवढ्या अन्नावळी होत आहेत की तिथे अशी गावाच्या गावं 5-5, 4-4 पिकअप भरून भाकऱ्या, पिठली, भाजी, चटणी, लोणचं, ठेचा पोच होत आहे. 4-4 पिकअप भरून बिसलऱ्या येत आहेत आणि तेथील जे दादांचे सहकारी आहेत त्यांना जे गावातून फोन येतात त्यांना सांगावं लागत आहे की आमची सूचना आल्याशिवाय तुम्ही आणू नका, कारण इतके लोक आणि इतके गावं अन्नदान करण्यासाठी आतुर आहेत की त्यांचा नंबर लागत नाही. काल एका पत्रकारानं दादाच्या तिथल्या सहकार्याला विचारलं तर त्यानं सांगितलं की आंदोलन जर आणखीन 6 महिने चाललं तरीही इथल्या जेवणावळी बंद होणार नाहीत, एवढे आमच्याकडं नंबर नमूद झालेले आहेत. त्यावेळी मराठ्यांनो, आता तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, या सरकारला जाग येत नाही. हे सरकार आंधळं आहे, हे सरकार बहिरं आहे, हे सरकार मुकं आहे. यानं ज्यावेळेस उपोषणाच्या चौथ्या दिवशी राजे शंभूराजे देसाईंनी जरांगे पाटलांना शब्द दिला होता, त्या दिवशी जरांगे पाटलांनी एक सलाईन फक्त घेतली होती आणि त्यानंतर सोमवारच्या कॅबिनेटमध्ये मराठा आरक्षणावर निश्चित तोडगा निघेल असं शंभूराज देसाईंनी सांगितलं होतं. पण सोमवारच्या कॅबिनेटमध्ये नुसता धुरळा उडाला, मराठा आरक्षणाबद्दल कुठलाही शब्द काढला नाही. जो तो आपल्या जागा वाटपात आणि लाडकी बहीण योजनेत आणि प्रचारसभामध्ये गर्क आहे. तेव्हा वेळीच लक्षात घ्या, प्रकाश आंबेडकरासारखे माणसंसुद्धा मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत, विरोधी पक्षसुद्धा मूक गिळून गप्प आहेत. त्यावेळी आपल्याला छत्रपती संभाजीराजे म्हटले त्याप्रमाणे जर मनोज जरांगे पाटलांचा आदेश आला तर आपल्याला या निवडणुकीत उतरावं लागेल व आपल्याला देणारे नाही तर घेणारे बनावं लागेल. सॉरी, घेणारे नाही तर देणारे बनावं लागेल. अशा वेळी सर्व मराठ्यांनी एकजूट ठेवून आपल्यातली हेवेदावे विसरून चलो अंतरवाली या निकषानं प्रत्येकानं चला आणि गावोगाव व सर्कल वाईज जसे जमतील तसे साखळी उपोषण करा, ठिय्या आंदोलन करा, पण या देवरूपी मानवाला, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांना पाठिंबा द्या, एवढीच कळकळीची विनंती. दादाच्या प्रकृतीस आराम पडो हीच परमेश्वराजवळ प्रार्थना. जय जिजाऊ, जय शिवराय.